भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सम्राटनगर माजगाव येथे पंचशील तरुण मंडळ आणि रमाई महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने तथागत गौतम बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. खालापूर तालुक्यातील सर्वात मोठ्या बुद्धविहारात ही प्रतिष्ठापना होऊन परिसरातील धम्म बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. सकाळी साडेनऊ वाजता आंबिवली येथून धम्म रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली माजगाव सम्राटनगर बुद्धविहार येथे पोहोचून सायंकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे देखील मिरवणूक काढण्यात आली. या मुख्य कार्यक्रमात किशोर कामत यांच्या शुभ हस्ते बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. या कार्यक्रमास आर पी आयचे रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, पोलीस निरीक्षक सचिन पवार, उद्योजक मंगेश गमरे, भारतीय बौद्ध महासभेचे धम्मप्रचारक गणेश केदारी, भारतीय बौद्ध महासभेचे महेंद्र मोरे, माजगावच्या सरपंच दीपाली नरेश पाटील यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे बौद्धाचार्य भंते राहुल बोधी थेरो यांनी बौद्ध धम्माचे महत्त्व अत्यंत सोप्या आणि सहज भाषेत सर्व उपस्थितांना प्रवचनातून समजावून सांगितले.
चीवरं कासावं दानं देमि पूजेमि पूजेमि पूजेमि.
त्यांनी सांगितले की बौद्ध धम्म हा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक जागृती आणि मानवतावादी तत्वांचा मार्ग आहे. यावेळी भंते राहुल बोधी यांच्यासमवेत सर्व उपस्थितांनी बुद्धवंदना घेतली आणि धम्म साधनेसाठी सामूहिक प्रार्थना केली. तसेच खालापूर तालुक्यातील सर्वात मोठा बुद्धविहार सम्राटनगर माजगाव येथे उभारण्यात आला असून या बुद्धविहाराची जबाबदारी आता माजगाव परिसरातील सर्व धम्म बांधवांची वाढली आहे. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी धम्मप्रचार आणि प्रसाराचे कार्य बळकट करावे. विशेषतः दर बुद्ध पौर्णिमेला बुद्धवंदना, प्रवचन आणि धम्म कार्यक्रमांचे आयोजन नियमितपणे व्हावे असे आवाहन आर पी आयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. तसेच या बुद्धविहाराचे काम अधिक भव्य आणि प्रभावी करण्यासाठी आर पी I Raigad जिल्हा उपाध्यक्ष अविनाश कांबळे यांनी अतिशय मेहनत घेतली. आजारी असतानाही त्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. तसेच सूर्यकांत कांबळे, विलास कांबळे आणि पंचशील तरुण मंडळ, रमाई महिला मंडळ यांनी देखील या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले असल्याचेही गायकवाड यांनी म्हटले. महेंद्र मोरे आणि उद्योजक मंगेश गमरे यांनीही आपल्या मनोगतात बुद्ध धम्माच्या माध्यमातून समाजात प्रबोधन आणि परिवर्तन घडवून आणण्यासाठी बुद्धविहाराचे कार्य महत्त्वाचे असून सर्वांनी एकजुटीने हे कार्य पुढे नेले पाहिजे असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमात उपसरपंच अपर्णा शिंदे, माजी उपसरपंच राजेश पाटील, माजी उपसरपंच प्रांजळ जाधव, वैशाली महाब्दी, वंदना महाब्दी, सरिता वाघे, ग्रामविकास अधिकारी संदीप धारणे, पंचशील तरुण मंडळ आणि रमाई महिला मंडळ सम्राटनगर माजगाव तसेच ग्रामपंचायत माजगाव हद्दीतील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, माजगाव, खालापूर.